म्हशीकोटा येथील 28 वर्षीय अविवाहित तरुणाचा विद्युत प्रवाहाच्या जोरदार झटक्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 18 जून 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील soygaon तालुक्यातील म्हशीकोटा येथील अविवाहित 28 वर्षीय तरुण अजय सूर्यवंशी हा झिरो वायरमनचे काम करीत होता. गोंदेगाव शेत शिवारातील एका शेतातील खांब्यावरील तुटलेल्या तारांची जोडणी करतेवेळी विजेचा जोरदार झटका लागल्याने तो खांब्यावरून खाली कोसळला, अशी माहिती हाती आली आहे. त्याला तात्काळ Pachora येथील ग्रामीण रुग्णालय येथे आणले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, दोन बहिणी, एक भाऊ असा परिवार आहे. घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून 0 क्रमांकाने ती वर्ग करण्यात आली आहे. या घटनेने संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.